नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बरे आहात ना? Welcome to my channel Priya Ohol चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मग आज डायरेक्ट आपण आपल्या विषयाकडेच वळूया वळूया. तर तुम्हाला तर माहिती आहे, हुंडा घेणं आणि देणं ही कायद्यानं गुन्हा आहे. आणि त्यापेक्षा जास्त महत्वाचा मोठा गुन्हा म्हणजे की मुलीचं वय हे लग्नाचं आता वाढवून वाढ वाढवलेलं आहे. त्यामुळे मुलीचं लग्न हे अठरा होतं, ते आता एकवीस का काहीतरी केलेलं आहे. तर त्याच्या अगोदर आपण मुलीचं लग्न करू शकत नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी माहिती असूनही लोक पैशा पाण्याला एवढं भरळून जातात आणि आपल्या लेकराच्या आयुष्याचा थोडाफार विचार करत नाहीत. लहान म्हणजे तिचे आई वडील सुद्धा विचार करत नाहीत, अशी मेंटॅलिटी लोकांची झालेली आहे. आणि जी मुलगी बघायला जातात ना, ती कुठल्या मेंटॅलिटीमध्ये असतात ही त्यांनाच माहिती की ही मुलगी लहान आहे. आपण जर स्वतःची मुलगी असती की तिचं वय लहान आहे आणि आपण तिचं लग्न नाही केलं पाहिजे या लहान वयामध्ये, ही गोष्ट त्यांना माहिती असते. पण दुसऱ्याची मुलगी बघायचं म्हणलं की पळत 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 जातात. कारण का माहिती का, आता मुलीच मिळत नाहीत लग्नांसाठी. म्हणून लोक अशी अशा गोष्टी लपून छपून अं, कायद्याच्या कायद्याचा धाक म्हणजे त्यांना काय राहिलेलाच नाहीये, लपून का होईना अशा गोष्टी घडतायत आणि करायला बघतायत. तर जे काय श्रीमंत, सो कॉल्ड श्रीमंत माणसं स्वतःला समजतात का नाही की आम्ही पैशाच्या जोरावर काहीही करू शकतो. हो, काही करू शकता, मान्य आहे तुम्हाला, पण तुमच्यामुळे एखाद्या मुलीचं आयुष्य किती वा वाटोळ होतंय किंवा तिच्या आयुष्याचं किती वाट लागतेय. सगळ्या गोष्टी पैशाने खरेदी करता येऊ शकत नाही. तिच्या मनाची शांती किंवा तिच्या मनाचं मनाची इच्छा ती तुम्ही पैशाने पूर्ण करू शकत नाही. अं, की तिला शिकायचंय की पुढं काय व्हायचंय हे ती तिला पण विचारलं पाहिजे ना, तिची पण काहीतरी इच्छा असते. मग नंतर तिनं काय चुकीचं पाऊल उचलला तर तुम्ही लोक बोंबलत बसताय आई वडील म्हणून, बरोबर आहे का नाही? मला म्हणायचंय काय की सगळ्यात पहिली तर जबाबदारी त्या मुलीच्या आई वडिलांची आहे की आपली मुलगी वयात येऊस तर लग्नाच्या, जे कायद्याने ते नियम केलेला आहे आता वयात वयाची एवढी एवढी अट झाली आहे, त्या कायद्याच्या नियमामध्ये जर मुलगी बसत नसेल तर तो विचारही करू नये की आता बघायचा कार्यक्रम करूया, नंतर थोडे करूया, ती करूया, ती त्या गोष्टी केलेल्याच नाही बऱ्याच, की त्या गोष्टी टाळणं गरजेचंच आहे. तर मला असं म्हणायचं की अं आई वडिलांची मुलीच्या तर जबाबदारी आहे, पण जी कोण सो कॉल्ड श्रीमंत समजतात लोक स्वतःला समजतात, म्हणजे असतील ते श्रीमंत, त्यांच्या बापाची प्रॉपर्टी किंवा त्यांची स्वतःची प्रॉपर्टी, पण पैशाच्या जोरावर कुणालाही विकत घेता येत नसतं, ही त्यांना पण समजलं पाहिजे. मुलगी बघायला जातात ती जातात, पण हा सगळ्यात मोठा महत्वाचा आणि एकदम खतरनाक कॅरेक्टर म्हणजे ती म्हणजे नंदा म्हणणारा.
नंदा म्हणजे की त्या घरातली मुलगी. मुलगी म्हणजे काय की आता तिचं लग्न, मुलगी म्हणण्यापेक्षा कसं अं, हा मुलगी म्हणजे मुलगीच का माहितीये का, तिला एवढं तरी डोकं पाहिजे की तिनं जर स्वतः चांगला संसार केला असता, नवऱ्याबरोबर राहिली असती, म्हणजे राहिली म्हणजे लग्न झालं म्हणलं तर की काय येतं माहितीये का, की लग्न झालं की मुलीनं ठीक आहे सासरचं आणि माहेरचं या दोन गोष्टीचा दुवा म्हणजे मुलगी असते की ती दोन्ही गोष्टींना जोडण्याचं काम करते. ठीक आहे, बरोबर आहे का नाही? मग त्या माणसाने जिथल्या तिथंच ती राहिलं पाहिजे. आपण आता आपलं लग्न झालंय, आपल्याला आपल्या संसाराकडे लक्ष दिलं पाहिजे थोडं, आपल्या संसाराकडे, आपल्या पतीकडे, आपल्या सासरच्या लोकांकडे किंवा आपल्या सासरच्या मंडळींकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा आपल्या स्वतःच्या संसाराकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की आपल्या आई वडिलांकडं, आपल्या भावाचं कसं चाललंय म्हणजे अं, नाही का काळजीपोटी अशा गोष्टी करत नाही तर मी मुलगी आहे आणि सगळं माझ्याच हातात आहे अशा गोष्टी करून चालतात काही मुली. मग चांगल्या मुली पण आहेत की ज्यांना आपल्या माहेरचं ओढ असते आणि काळजी असते, अशा मुली पण आहेत. मी त्यांच्याविषयी बोलत नाही. ज्या मुली असं करतात ना की नाही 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 लग्नाच्या अगोदर माझं पूर्ण माझा ऐकायची ना सगळी, मी लाडाची मी लाडाची पोरगी त्यांची, असं करून जे वागत होत्या ना मुली, त्या मुलींबद्दल बोलते. आता तुमचं लग्न झालंय ग, आता तुम्ही संसार करा, तुमचा संसार बघा. भावाचं कसं होईल ती त्याचे आई वडील करतीलच ना. हम्म, बरोबर आहे का नाही? भावाचं काय होईल ती त्याचे आई वडील करतील. आपण पाहुणे माणूस झाला, आता पाहुण्यासारखं जायचं, चार दिवस राहायचं, खाऊन पिऊन माघारी कसं यायचं. पण पाहुणे बघायला सुद्धा हिनं जाणार पुढे. हा, पाहुणी बघणार बघणार उरून तिथं आपल्या बापाचं अं, बापाच्या साईडनं म्हणजे कसं बापावर किती प्रेम आहे दाखवायचा प्रयत्न. अं, कसं अं, नाही माझ्या बापाने माझ्या लग्नामध्ये दहा वीस तोळं दिलं तर तुम्ही पण तुमच्या मुलीला दिलंच पाहिजे. माझा बाप काय रुबाबदार, अं, आमदार खासदार काय असेल ती ती म्हणत असेल ती तिच्या बापाला, माझा बाप असा तसा तसा ह्या गोष्टी ती बोलत राहते. ठीक आहे, बोलू द्या, तिच्या बापाच्या साईडनं बोलते. तर मग आपण एवढं श्रीमंत आहे असं ती दाखवते. माझा बाप एवढा श्रीमंत, रुबाबदार, पैसेवाला, तर तुम्ही तुमच्या मुलीला हुंड्यामध्ये दहा तोळं वीस तोळं एवढ्या गोष्टी दिल्या पाहिजे त्या. अशी मागणी कशासाठी असते तुम्ही तुमची? मग तुम्ही ती ती मंदिराच्या बाहेर उभा राहिल्या म्हणजे भीक मागता का ना कटोरा घेऊन, तसं मुलींच्या आई वडिलांकडे जाऊन भीक मागण्याचं काम करता का? नाही ना. तुम्ही श्रीमंत आहे ना, मग थाटात जाऊन ए तुमची मुलगी आम्हाला एक रुपया नको, फक्त नवरी नारळ द्या. आज तर असं कोण मला बोलतंय असं वाटतच नाही. अरे तुम्ही स्वतःला श्रीमंत समजताय ना, तर मग कशाला भिकाऱ्याने भीक मागताय? हा, हुंडाच मागताय म्हणजे अं कसं आहे माहितीये का, ही एक प्रकारची रिश्वत किंवा एक प्रकारचं खंडणी मागितल्यासारखंच झालंय की मुलीच्या आई वडिलांकडे जाऊन. ती गोष्ट करू नका. तुम्ही एवढे रुबाबदार आहात तर मग कशाला करताय ना? हा, करू नका. भिकाऱ्यावानी कशाला भीक मागताय, दे ग माय दे ग माय म्हणल्यासारखं. तुम्ही रुबाबदार आहे तर रुबाबदार सारखं राहावा ना. तुम्हाला ना पैसे मागायची काय गरज आहे? तुम्ही श्रीमंत आहे म्हणून मिरवता का नाही अं, मुलाच्या घरची? तर मग तसंच राहावा ना. काय गरज आहे अं, समोरच्या व्यक्तीला तुम्ही पैसे देऊन लग्न करायची? मुलगी एवढी सुंदर, मुलगी सुंदर असण्यापेक्षा मुलगी भेटती हीच नशीब तुमचं. कारण आजकाल मुलीच मिळे नाहीत लग्नासाठी. हम्म मुलीच मिळे नाहीत लग्नासाठी. हा, त्यामुळं अं, मला मला तर वाटतं की एवढा फुगीरपणा पैशाचा दाखवू नये माणसाला. अं, गर्व असला पाहिजे की मी एवढं कमवलं एवढं हे, पण ते लो दुसऱ्यांनी केलं पाहिजे. हम्म की ना की आपण स्वतः स्वतःची वाह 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 करत हिंडली पाहिजे. दुसऱ्यांनी पण नटलं पाहिजे की बाबा हा एवढा श्रीमंत झालाय, गरिबीतून वर गेलाय. पण काही माणसांना इतका घमंड असतो ना पैशाचा, पैशाच्या जीवावर उगाचच उड्या मारते ती. काय तुम्ही पैशाच्या जीवावर काही घेऊ शकत नाही, स्वतःसाठी इज्जत तर काडीची घेऊ शकत नाही, लक्षात घ्या. तुम्ही माणसाला माणसासारखं वागवलं, माणसासारखं बोल, तर मग कसं वाटलं तुम्हाला हा हुंडा विरोधात तुम्हाला व्हिडिओ? तर मला काय म्हणायचंय की हुंडा देऊ पण नका आणि कुणाकडनं हुंडा घेऊ पण नका. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.